नमस्कार मित्रांनो आपल्या शेळ्यांसाठी गायींसाठी नवीन नेपेरच्या बियाणाच्या शो शोधात असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे तर शेवटपर्यंत नक्की पहा आता ज्या आपण चारा प्लॉटमध्ये आहे तो आहे अमेरिकन जी चारा प्लॉट अमेरिकन जीबद्दल बऱ्याचशा वेळा तुम्ही ऐकलं असेल त्याचे काही फायदे आहेत काही तोटे आहेत ह्याविषयी आपण आज सखोल चर्चा करणार आहे, आहे चला सुरुवात करूया आता जे समोर पाहताय तुम्ही हे पूर्णपणे मक्केप्रमाणे दिसणारे हे जे झाड चा आहे म्हणजे ह्याची वास याचा चव ह्याच्याबद्दल चांगल्या गोष्टी सांगायचं आल्या हे अतिशय रुचकर आहे दुसरी मक्काच म्हणू शकता शंभर टक्के मका क्रॉस आहे तसंच ह्याची जाडी तुम्ही बघू शकता त्याची जाडी ही पूर्णपणे मक्केप्रमाणे आहे शेची कांडी दिसायला मक्केप्रमाणे पूर्ण सेम मक्केप्रमाणे येतं पानाची रुंदी पानाचा वास चव ह्या सगळ्या गोष्टी मक्केप्रमाणे आहेत हा आपण का केला पाहिजे एकतर कटिंग चारा आहे म्हणजे मका जशी तीन साडेतीन महिन्याला आपल्याला प्रत्येक वेळेस नवीन चारा करावा लागतो आणि आपल्या सर्वांना तर माहिती आहे की मक्के हिरव्या मक्केशिवार आपण बंदिस्त शेळीपालन किंवा गाईंचा गोठा याचा विचार करू शकत नाही तर हा मक्केला शंभर टक्के रिप्लेस म्हणू शकत नाही पण तुमचा जो मका संपून दुसरा मका चोरवायचा जो अंतर असतं ह्याच्यामध्ये हा चारा नक्की तुम्हाला फायदेशीर ठरेल एकतर ह्याचं पोषण मूल्य सेम मक्केप्रमाणे आहे मल्टिकटिंग आहे एकदा नंतर वारंवार तुम्हाला तो कटिंगसाठी येणार आहे खूप सारे फायदे आहेत ह्याच्यामधली मी जी तुम्हाला निवडक सांगितले की हा एकतर चवीला दिसायला आणि उत्पादनाला मक्केप्रमाणे आहे दुसरी गोष्ट हा मल्टिकटिंग आहे म्हणजे मक्केप्रमाणे आपल्याला नेहमी करायचं नाही हेही ये फायद्यामध्ये येतं ह्याची जर दुसरी बाजू बघितली की हे जे मध्ये तोटे काय असतात की इतर नेपेरप्रमाणे हा फास्ट वाढत नाही हा पहिली गोष्ट आहे ही तुम्ही नेहमी लक्षात ठेवली पाहिजे कुणी किती काही सांगून द्या हा इतर नेपेर प्रमाणे वाढत नाही बघा का निसर्गाने काहीतरी चांगलं दिलेलं असलं की काहीतरी काढून घेतलेलं असतं तर हे जी जी काढून घेतलेली बाजू आहे ती मी नक्की सांगेल की ह्याला वेळ लागतो पण त्या वेळ लागण्यामुळे एक फायदा नक्कीच होतो की तुमचं हे जे पीक आहे जास्त वेळ जर जमिनीत राहिलं जमिनीतलं पोषण हे पिकामध्ये येणार आहे आणि पिकामध्ये आलेलं पोषण हे तुमच्या जनावरांना जाणार आहे इतर कोणतेही नेपेर वापरत असाल त्याच्यामध्ये गाई लागायचा त्रास येतोय बर पाहिजे इतकी वजन वाढ मिळत नाही किंवा इतकं योग्य प्रकारे किंवा चवीने खाल्लं जात नाही तर अशा वेळेस हा नेपेर तुम्हाला नक्की फायदेशीर ठरू शकतो आपण हे जे दोन्ही फायदे आणि तोटे बघितले बाकी काहीही तोटा नाही ह्याच्यामध्ये ह्याचं कटिंग थोडं लेट आहे इतर नेपेरच्या तुलनेत ह्याचं कटिंग तुम्ही पकडू शकता की मक्केच्या आसपास तीन साडेतीन महिन्याला तुम्हाला ह्याचं कटिंग मिळतं पहिलं कटिंग थोडं जास्त उशीर आहे साधारण साडेचार पाच महिन्यापर्यंत हा साधारण शहा उंचीचा होतो आता हा जो प्लॉट आहे आपला समोरचा हा सहा महिन्याचा आहे पण एक सांगेल की ह्याच्यामध्ये वेळ लागला की तुमचं उत्पादन चांगलं चाऱ्याचं कारण फुटवे भरपूर फुटवे आहेत तशी जाडी बघू शकता म्हणजे सेम मकेप्रमाणे एवढे फुटवे असून बारीक काडी पडली एकदम कडक काडी पडली असा अजिबात नाही त्यामुळे हे जो भेंड आहे हा अतिशय रुचकर आवडीने खाल्ला जातो दुसरी गोष्ट सांगेल की हा पालेदार जास्त आहे कसा की आता हे मी पूर्ण झाड काढले तर तुम्ही हे खालचे दोन तीन भागावले फक्त पाला सुकलेला तिथून पूर्णपणे पाला ह्या रुंदीमध्ये आहे तुम्हाला एक पान काढून दाखवतो की निम्म्यापेक्षा जास्त झाड हे पालेदार राहतं किती तुमचं सहा महिन्याचा प्लॉट झाला तरी जास्त पालेदार राहतं पानाची रुंदी बघू शकता साधारण चार ते पाच इंच आहे लांबी साधारण चार फुटाची येते तर गोष्टी तुमच्या ऍडव्हान्स आहेत की इतर नेपेरमध्ये कसं होतं जा जी वरच्या जास्त दिवसाचा प्लॉट झाला किंवा ठराविक दिवसांनी पाल्याचं उत्पादन त्याच्यामध्ये कमी असतं काळी काडी जास्त असते आणि तुम्हाला तर आहे की जा कोणत्याही झाडाचं जा पोषण हे पहिल्यांदा त्याच्या जा, पानामध्ये जास्त असतं जा, काडी म काडीपेक्षा तसंच अजून एक सांगेल की म्हणजे कधी तुम्हाला शक्य झालं तर ह्या प्लॉटवरती व्हिजिट करा समोर पहा हे पान चुरबळून जर आपण ह्याचा वास घेतला तर सेम मकेप्रमाणे म्हणजे अगदी कुणालाही हे ही चॅलेंज देतो की ह्याच्यामध्ये दे जर मक्के वेगळा वास येत असेल तसंच ही चव म्हणजे आपल्याला कळते की आपण चावून बघा मक्का चावून बघा दोन्हीची ही चव सेम आहे त्यामुळे मी खात्रीशीर सांगतो की ह्याचं पोषण मक्केच्या आसपास नक्कीच राहील पोषणाच्या बद्दल एक नंबर गास आहे तसंच उत्पन्न म्हणाल ना उत्पन्न ही अतिशय एक्सलेंट आहे कारण त्याची जाडी इतर नेपेरच्या तुलनेत दोन ते तीन पट जाडी येते मग जाड आहे म्हणून ती कडक बिलकुल होत नाही मक्केप्रमाणे सॉफ्ट राहते याचं बेंड म्हणजे सेम मकाच मका जशा ज्याप्रमाणे त्याचं भेंड येतं ना तसंच वारा हे भेंड त्याचं सॉफ्ट येतं कुट्टी करून अतिशय पुरवणीचा चारा आहे फक्त डिसएडव्हटेज तुम्हाला सांगितलं की ह्याला वेळ लागतो तुम्हाला जर लवकर चारा उत्पादन पाहिजे असेल तर तुम्ही ह्या नेपेयरचा विचार करू नका तुम्हाला मी वारंवार सांगतो की ह्याच्यामध्ये वेळ नक्कीच लागतो वेळ लागल्यामुळे काय फायदे आहेत ते तुम्हाला मी सांगितले की वेळ पोषण वाढते जमिनीतून पोषण झाडामध्ये येते ते झाडातलं आलेलं पोषण आपल्या जा जनावरांना जाते त्याच्यामुळे त्यांची योग्य वजन वाढ दूध वाढ तसेच ज्या माझाच्या गाभून राहण्याच्या समस्या आहेत ह्याच्यापासून आपल्याला नक्की सुटका ही होतं तर ज्या मित्रांना आपल्या फार्मवरती व्हिजिट करून हे खरेदी करायचं असेल तर मी खाली ॲड्रेस देतो व्हिडिओच्या तुम्ही केव्हाही येऊ शकता तसेच जास्तीची माहिती स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कधीही मिळेल तसेच आपले काय अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा the north